जैन गुरुकुलात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. संविधान जागृतीपर आधारित व्याख्यान संपन्न. श्री एलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचालित Shri Digambar जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. भारतीय संविधानास पंचाहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं प्रशाला व झोन एज्युकेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील अधिव्याख्याता प्राध्यापक विजयकुमार झुमरे यांचे व्याख्यान संपन्न झाले. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक तथा क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित हे होते, तर पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, शुभम सोनकांबळे, विकास जाधव, रजत शिमगे, नरेंद्र जतकर, अक्षय जंपले, ऋषिकेश बनसोडे व सहशिक्षक मिलिंद खोबरे, तेजस सावळे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व उपस्थितांनी दोन मिनिटं स्तब्ध उभारून आदरांजली वाहिली. यावेळी बोलताना प्राध्यापक विजयकुमार झुमरे यांनी शिक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे ज्ञानार्जन असल्याचं सांगताना डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचं अनुकरण म्हणजे त्यांना खरं अभिवादन असल्याचं प्रतिपादित केलं. ज्येष्ठ शिक्षक संजय पंडित यांनी अध्यक्षीय मनोगतातून डॉक्टर बाबासाहेबांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. प्रशालेतील शिक्षिका पूजा काटकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, तर सहशिक्षक मिलिंद खोबरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. अशाच गुरुकुल अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका.